एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दोन मार्च दोन हजार सव्वीस या कालखंडामध्ये लातूरमध्ये भव्य आणि दिव्य अशा स्वरूपाचा हा अखंड हरिनाम सप्ताह होणार आहे. तो सप्त्याचं स्वरूप असं आहे, विश्वाची माऊली जगद्गुरु तुकोबाराय, भगवान चक्रवर्ती श्री ज्ञानोबारायांच्या पादुका, जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका, सकल संतांच्या पादुका हेलिपॅडने लातूरला येणार आहेत. भगवान चक्रवर्ती श्री ज्ञानोबारायांचा सातशे पन्नासावा, जगद्गुरु तुकोबारायांचा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन सोहळा, प्रेममूर्ती नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरावा समाधी सोहळा, जनाबाईंचा सहाशे पंच्याहत्तरावा समाधी सोहळा, नारायण महाराजांचा तीनशे पंच्याहत्तरावा प्रगट दिन सोहळा आणि अगदी करून सावता महाराजांचा सहाशे पंच्याहत्तरावा जन्म सोहळा, अशा सकल संतांचा सोहळा आपल्या लातूरमध्ये होतोय. महाराष्ट्रामध्ये तसे संतांची, मराठवाडा ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक सोहळे झाले, त्यामध्ये मराठवाड्याच्या वतीला हा पहिला सोहळा आलेला आहे. तर ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या पादुका हेलिपॅडने एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला लातूरमध्ये सिद्धेश्वरला येणार आहेत. तिथून भव्य आणि दिव्य अशा स्वरूपाचा त्यांचा दिंडी सोहळा निघणार आहे. इथं जे तुम्ही महिला मंडळ शिकवत आहात त्या मंडळाला माझी हात जोडून विनंती असेल की आपण भजन करणारे जी महिला आहेत त्यांच्यासाठी जे तुळशी वृंदावन घेऊ इच्छितात, कलश घेऊ इच्छितात, एका साडीमध्ये तीनशे पंच्याहत्तर कलशधारी महिला लागणार आहेत, तीनशे पंच्याहत्तर तुळशीच्या महिला लागणार आहेत, तीनशे पंच्याहत्तर विनेकरी राहणार आहेत, तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार राहणार आहेत. का तर तुकोबारायांचा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन सोहळा आहे म्हणून. त्याच्यामध्ये साडेसातशे ज्ञानेश्वर नावाची माणसं असणार आहेत, साडेतीनशे आपलं तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाची माणसं असणार आहेत, सहाशे पंच्याहत्तर नामदेव नावाची माणसं असणार आहेत, सहाशे पंच्याहत्तर जनाबाई नावाची माणसं असणार म्हणजे महिला असणार आहेत. ज्यांचे जनाबाई नाव आहे त्यांनी नाव नोंद करायचं आहे आमच्या शांभयाकडे इथल्या ह्या परिसरातल्या महिलांनी. तर असा भव्य दिव्य असा सोहळा, त्याच्यामध्ये साडेतीनशे पकवाज वादक म्हणजे तीनशे पंच्याहत्तर मृदंग वादक असणार आहेत, तीनशे पंच्याहत्तर विनेकरी असणार आहेत आणि ढोल ताशा पथक जे असणार आहे ते सर्वांच्या पुढे असणार आहे. तीनशे पंच्याहत्तर ध्वज धारण केलेले म्हणजे पताकावाली असणार आहेत. अशी भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. त्याच्यामध्ये दोन रथ आहेत, एक प्रति पंढरपूर असणारं पानगाव आहे तिथला एक रथ असणार आहे, अचलबेटचा एक रथ असणार आहे. या दोन रथामध्ये सहा संतांच्या पादुका ठेवून अगदी करून गोलाई छत्रपती शिवाजी महाराज चौक, पाच नंबर चौक असं खंडापूर, श्री क्षेत्र खंडापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची नवीन कृषी उत्पन्न बाजार समितीची जागा आहे त्या ठिकाणापर्यंत जाणार आहे. पहिल्या दिवशी एक लाख प्लस समाज असणार आहे. तिथं भव्य आणि दिव्य अशा स्वरूपाचा तीन मंडप असणार आहेत. त्याच्यामध्ये प्रथम मंडपामध्ये कीर्तन असणार आहे, दुसऱ्या मंडपामध्ये नामसाधना असणार आहे. चोवीस तास निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. मला पण प्रचंड टाइम दिलेला आहे विदा कराड साहेबांना भेटायचा, पण केवळ आणि केवळ सचिनजीच्या आणि आमच्या श्याम भैयाच्या प्रेमाखातीर आणि सचिनजीच्या भजनात बसलं की उठावं वाटत नाही म्हणून मी बसलोय. मी मगापासून पावणे दहा पासून म्हणत होतो शंकर महाराज आपल्याला निघायचं आहे निघायचं, पण त्यांचं ते स्वर ऐकले. स्वतः मला गाता येत नाही पण गायनाचा खूप मोठा, मी त्यांच्या गायनाचा मोठा फॅन आहे. तसं पाहिलं तर माझ्या स्वभावाकडे बघून कुठलेच गायक माझ्या जवळ येत नाहीत, हे तितकंच खरं आहे, पण ते माझ्या प्रचंड जवळ आहेत. असो असा हा भव्य दिव्य सोहळा आहे, तुम्ही या सोहळ्यामध्ये सामील व्हावं ही माझी विनंती आहे. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक स्वरूप सप्ताहाचं सांगायचं राहिलं, नाश्त्यापासून दुपारच्या जेवणापासून रात्रीच्या जेवणापर्यंत कार्यक्रमाचं स्वरूप असं असणार आहे. पंचवीस हजार गाथापारायण वाचक असणार आहेत तुकोबारायांच्या. त्याच्यामध्ये चार हजार ब्याण्णव अभंग आहेत, चार हजार ब्याण्णव अभंगाला चार हजार ब्याण्णव चाली आहेत. काय संतांचं वैभव आहे पहा. मगाशी कोणतरी एक बाल बारकी मुलगी आपली गीता पाठ केलेली, इथं तिचा सन्मान केला. गीता म्हणजे जोक नाही, सातशे श्लोक आहेत. अरे नीट आपल्याला मराठी अभंग पाठ करता येत नाही, संस्कृत त्याचे स्वर व्यंजन हे फार व्याकरण फार अवघड आहे, हे तिने पाठ केली, त्याबद्दल माझ्यातर्फे तिला शुभेच्छा आहेत. ज्ञानोबाराय तुकोबाराय तिचं भविष्य चांगलं घडवत असो. पंचवीस हजार गाथापारायण वाचक लागणार आहे, तर वाचनाला ज्यांना बसायचं आहे त्यांच्यासाठी त्यांनी सुद्धा श्यामभाईकडे नोंद करायची आहे. ज्यांना लातूरमधून कुठल्याही कानाकोपऱ्यातून सप्ताहाच्या ठिकाणी यायचं आहे, लातूर शहरचे आमदार अमित भैया देशमुख यांच्यातर्फे सिटी बस सोडलेले आहे. ज्यांना सिटी बसनं जाणं शक्य नाही, रिक्षा संघटना आमच्याशी जोडलेले आहेत. कुठल्याही रिक्षामध्ये बसाल त्या रिक्ष तो रिक्षा दहा रुपयामध्ये कमी अल्प दरामध्ये तिथपर्यंत नेऊन पोहोचवणार आहे. असं सप्ताहाचं स्वरूप आहे. दररोज वेगळे वेगळे तालुके नेमलेले आहेत. सकाळच्या सत्रामध्ये वेगळा तालुका, तालुक्यातले पन्नास गावं, संध्याकाळी पन्नास गावं, तिथून पन्नास गावच्या भाकरी दोन अडीच लाख भाकरी येणार आहेत. आमटी भात स्वीट तिथं बनवलं जाणार आहे. आणि शेवटच्या दिवशी लातूर शहर आणि लातूर ग्रामीण जो परिसर आहे तो नेमलेला आहे, त्याच्यामध्ये पुरणपोळीचा बेत आहे. शेवटच्या दिवशी कुरडे पापोडे हे आपण समध्याने सहकार्य करायचं आहे. ज्याला काहीच देणं होत नाही, पुरणपोळी देणं होत नाही, वाचनाला बसणं होत नाही, पाचशे रुपये सुद्धा देणगी देणं होत नाही, त्याच्या तो सुद्धा आमच्या कामाचा आहे. ज्याला सेवा देता येत नाही तोही आमच्या कामाचा आहे. घरी बसून भगवंताचं नामचिंतन करायचं आहे, जेणेकरून हा भव्य दिव्य असा हा लातूरचा उत्सव, गिनीज बुक रेकॉर्ड असणारा हा उत्सव निर्विघ्नपणाने पार पडावा, त्यासाठी भगवंताची नामसाधना करायचे. मी माझ्या वाणीला विराम देतो आणि सचिनजीला भविष्य काळासाठी शुभेच्छा देतो आणि कालिका मातेच्या चरणी नतमस्तक होतो.